मुदखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील वासरी येथील साईनाथ मारुती खानसोळे वयवर्ष चौतीस यांनी तहसील कार्यालय परिसरातील उभे असलेल्या तहसीलदार यांच्या गाडीचे काच फावड्याने फोडल्याचे सूत्राने दिलेल्या माहितीनुसार संबंधित शेतकऱ्याला अतिवृष्टीमुळे झालेले शेतीचे नुकसान आर्थिक अनुदान न मिळाल्यामुळे आक्रोश निर्माण करत तहसीलदार यांच्या गाडीचे काचा फोडण्याची माहिती दिली गेली आहे. यासंबंधी तहसीलदार आनंद देवळगावकर यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले की संबंधित शेतकऱ्याला गेल्या वर्षाचे आणि चालू वर्षाचे अनुदान त्यांच्या रेकॉर्डनुसार देण्यात आले असून याबद्दल कोणतेही अनुदान शासनाकडे थकीत नसल्याचे सांगत भारतीय दंड संहितानुसार योग्य ती कारवाई फिर्यादी विरुद्ध देण्यात येण्याची माहिती दिली आहे. बातमी लिहेपर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
मुदखेड तालुक्यामध्ये आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी वासरी येथील एक व्यक्ती साईनाथ खानसोळे यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटता किंवा कोणतीही पूर्वकल्पना न देता तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा काच या ठिकाणी फोडला आहे. व त्यांचा मुख्य रोष त्यांना पैसे अनुदानाचे मिळाले नाहीत असा प्राथमिक आम्हाला दिसून आला. त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खानसोळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्डनुसार जमा झालेले आहेत. त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीची किंवा त्याच्या अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांची जी तक्रार आहे किंवा पैसे मिळाले नाहीत त्यात तथ्य काही आढळून येत नाही व त्यांनी जे शासकीय वाहनाचा व शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे, विद्रुपीकरण केलेलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती पुढील कारवाईची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, कोणत्या प्रकारची त्यांना याची आशा होती किंवा त्यांना रोष होता याबद्दल?
नाही, त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटले नाही. मी सकाळपासून माझ्या कार्यालयीन कामकाजात आहे, ते आलेही नाहीत आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमचे काम महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल का, का अर्जही या ऑफिसला केला नाही किंवा मला येऊन ते भेटलेही नाही. त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे.
ठीक आहे सर, ओके.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.